छत्रपती संभाजीनगर शहरातील हडको एन बारा परिसरातील स्वामी विवेकानंद नगर येथील रहिवासी असलेल्या महिलांनी आज पाण्यासाठी चक्क महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागातील दालनामध्ये प्रवेश करून आपला आक्रमकपणा दाखवलाय. पाहुयात.
आम्ही एन बारा भागामधून आलेलो आहे, टी व्ही सेंटर भागामधून. आमच्याकडं आठ दिवसाला पाणी देतात, ते पण थोडंसं देतात आणि सगळं ड्रेनेजचं पाणी असतं त्याच्यामध्ये. पंधरा मिनटं तर ड्रेनेजचंच पाणी येतं आम्हाला. मग आमच्यासारख्यांनी कुठं जायचं पाण्यासाठी? आणि दर आठ दिवसाला ड्रेनेज फुटतं आणि नळाच्या पाण्यामध्ये मिक्स होतं, तरी हे पाणी पुरवठावाले तिकडे येऊन लक्ष देत नाही. त्याच्यामुळं आम्ही एन बारामधून एवढ्या सगळ्या महिला आम्ही आज ह्या विभागाला भेट देण्यासाठी आलो.
इथं कोण भेटलं तुम्हाला?
कोणीच भेटलं नाही. आता आम्ही त्या गिरी सरांना फोन केला तर ते म्हणतात की वेळ लागेल, मी साईटवर, पण आम्ही आता इथून आज जाणार नाही कुठे ते आल्याशिवाय.
आम्ही स्वामी विवेकानंदामधून आलेलो आहे. पाण्याचा इतका त्रास आहे आम्हाला. फक्त पंचेचाळीस मिनिटं पाणी सोडता येते, पंचेचाळीस मिनिटात पाणी होत नाहीये, प्यायचं पाणी होत नाही तर लगेच पाणी चालले जायचं. आम्हाला कुठली सुविधा पण नाहीये पाण्याची तिथं. काय करायचं आम्ही? आठ दिवसाला पाणी येतं, इथं आले तर कुणीच हजर नाहीये इथं. आम्ही रिक्षा करून आलो टीव्ही सेंटरवरून इथं. खूप पाण्याचा त्रास आहे आम्हाला आणि सगळं ड्रेनेजचं पाणी मिक्स व्हायला लागले त्याच्यामध्ये.
अधिकारी लोक पण
अधिकारी लोक सुद्धा नाही आहेत इथं, कुणी म्हणजे लक्ष देणारच नाहीये तिथं. पाण्याचा त्रास इतका वाढलाय आम्हाला, आठ दिवस पाणी पुरत नाही. प्रत्येक जण टँकर आणून पाणी वापरू लागले. दोन तीन दिवस झाले की ऑनलाईन कंप्लेंट केली तरी बी कुणी येऊन लक्ष देत नाहीये.
ऑनलाईन ऑनलाईन कंप्लेंट केली ना तर हे त्याचं नाव ते त्याचं नाव सांगतं म्हणा.
किती वेळेस आम्ही ऑनलाईन कंप्लेंट केलेली आहे त्यांना, पण एकदाही त्यांनी येऊन पाहिले नाही. टँकर तीनशे चारशे रुपयाला टँकर मिळतंय, काय करायचं आम्ही?
पाणी आम्ही बिल भरायचं का टँकरचे पैसे भरायचे?
बिल तर ते प्रत्येक महिन्यात देत आहे,
चार दिवस पाणी येतं आम्ही
आम्ही कसं काय पाणी ऍडजस्ट करायचं? चेंबरचं पूर्ण पाणी त्याला लीक झालेलं आहे.
डी सेक्टर मधून आलेल्या महिला आहे. आज सर्वच महिला येत होत्या चौकातल्या, पण आम्ही म्हटलं आम्ही सगळ्यांच्या वतीने फक्त इथं सात आठ जणी आलोय, दहा बारा जणी आलोय, दहा बारा जणी आलोय, पंधरा वीस जणी.
नाही पंधरा जण
आणि महिलांना बाकीच्या महिलाही येत होत्या, सगळ्याच इथं भांडण्यासाठी तयार होत्या. पण आम्ही म्हटलं की तुम्ही सगळेजणी येऊ नका, तुमच्या वतीने आम्ही जातो. आज फक्त कंप्लेंट करतो, सरांना सांगतो पण आणि त्यांना शांत करून घरी थांबवलेले आहे. पण यानंतर जर सरांनी आमची आता जर कंप्लेंट घेतली नाही तर सगळ्या महिला आम्ही इथं हंडा मोर्चा काढणार आहोत. आणि जसं आम्हाला प्रत्येक बिल पाणीपट्टे ही वेळेवर देता, तसं पाणीही आम्हाला वेळेवर तुम्ही पुरवा. आणि आमच्या समस्या टँकरने पाणी आणायचं, टँकरही घेऊ, पण प्रत्येकाला टँकर घेणं पॉसिबल नाही, प्रत्येकाची परिस्थिती ही सारखी नाहीये.
टँकरने पाणी आणायचं,
आणि टँकरवाल्यांनीही त्यांचे भाव वाढवून दिलेले आहे आता टँकरचे, त्यामुळं डबल टँकरही घ्यायचं, इकडे पाणीपट्टी द्यायची.
आम्ही डबल बिल
आम्ही आज घरी येण्याच्या पहिलेच एक मालमत्ता कराची अ, पावती आज घरी आलेली आहे. त्या ते भरायचं की टँकरनी पैसे, टँकरचे पैसे आम्ही द्यायचे, त्यामुळे आम्हाला फार त्रास होतोय. त्यामुळे सगळ्या सरांनी आमची अ, ही इथं दखल घेतली पाहिजे.
मधनं आलेलो आहे आणि आमच्याकडे पाण्याचे खूप प्रॉब्लेम आहे. चार पाच महिने महिने झाले आमच्या गाव म्हणजे आमच्या भागामध्ये पाणीच येत नाही. आलं तर अर्धा तास पाणी येतं आणि पाणी पण ड्रेनेजचं येतं आणि अ, बाकीच्या एरियामध्ये चार चार पाच पाच तास पाणी चालतं आणि आमच्या एरियामध्ये पाणीच येत नाही. मग आम्ही अशा वेळेला काय करायचं? एका तासामध्ये काहीच पाणी होत नाही आमचं.